मित्रांनो, अवकाळी पावसामुळे 17 जिल्ह्यांत 13,000 हेक्टरहून अधिक पिकांचं नुकसान झालेलं आहे. कोणकोणती पिकं आहेत, कोणकोणते जिल्हे आहेत, संपूर्ण माहिती जाणून घेऊयात. शेतकऱ्यांना सरकार कशाप्रकारे मदत करणार आहे ते सुद्धा जाणून घेऊयात. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. अर्ध्यावरती व्हिडिओ सोडून गेला तर या पूर्ण माहिती तुमच्यासाठी नुकसानदायकसुद्धा ठरू शकते. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि आपल्या Majhi Mahiti या यूट्यूब चॅनलला तुम्ही अजून पण सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या. शेतकरी मित्रांनो, गेल्या आठवड्यापासून राज्यात सुरू असलेल्या अवकाळी पावसामुळे 17 जिल्ह्यांमधील सुमारे 13,000 हेक्टरहून अधिक शेती पिकांचे नुकसान झाले आहे. काढणीला आलेल्या गहू, हरभरा पिकाला मोठा फटका बसला असून भाजीपाला तसेच फळपिकांनाही या अवकाळीने चांगलाच दणका दिला आहे. नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करण्यास सुरुवात झाली असून त्याचा अंतिम अहवाल लवकरच सादर केला जाईल असे कृषी विभागातील सूत्रांनी स्पष्ट केले आहे. सर्वाधिक नुकसान आणि नाशिक जिल्ह्यातील सुमारे 5,750 हेक्टर क्षेत्रावरील पिकांचे नुकसान झाले आहे. बंगालचा उपसागर आणि अरबी समुद्रावरून येणाऱ्या बाष्पयुक्त वाऱ्यांमुळे राज्यात कमी दाबाचा पट्टा निर्माण झाला आहे. परिणामी बहुतांश जिल्ह्यात अवकाळी पावसाने जोरदार हजेरी लावली आहे. कृषी विभागाने तयार केलेल्या प्राथमिक अहवालानुसार 17 जिल्ह्यांमध्ये अवकाळी पावसाने शेती पिकांचे नुकसान झाले आहे. यामध्ये मराठवाडा, विदर्भ, मध्य महाराष्ट्र तसेच कोकणातील जिल्ह्यांचा समावेश आहे. एकूण 13,194 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले असून त्यात प्रामुख्याने गहू व हरभरा या रब्बी पिकांचा समावेश आहे. काढणीला आलेल्या पिकांना अवकाळी पावसामुळे मोठा फटका बसला असून शेतकरी हवालदिल झाला आहे. रब्बी पिकांसह ज्वारी, मका, बाजरी तसेच भाजीपाला पिके व महत्त्वाच्या फळपिकांमध्ये केळी, द्राक्ष, आंबा, डाळिंब, पपई, संत्रा तसेच चारा पिकांचा देखील समावेश आहे. सर्वाधिक नुकसान नाशिक जिल्ह्यात झाले असून येथील 6 तालुक्यांमध्ये 5,795 हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले आहे. त्याखालोखाल बुलढाणा जिल्ह्यातील 10 तालुक्यांमध्ये 42,000 हेक्टर पिकांचे नुकसान झाले आहे. नुकसानग्रस्त पिकांचे पंचनामे करण्यास महसूल व कृषी विभागाने सुरुवात केली असून त्याचा अंतिम अहवाल लवकरच राज्य सरकारकडे पाठवण्यात येईल असेही कृषी विभागातील सूत्रांनी स्पष्ट केले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे या तालुक्यांमध्ये, या जिल्ह्यांमध्ये शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे. आता जिल्हानिहाय नुकसान क्षेत्र किती झालेलं आहे ते सुद्धा पाहूयात. मित्रांनो, लातूर जिल्ह्यामध्ये 46 हेक्टर, सांगली जिल्ह्यात 186, कोल्हापूर 20, सोलापूर 150, सातारा 12, नाशिक 5,795, नंदुरबार 378, बुलढाणा 5,042, अकोला 22, अमरावती 1, यवतमाळ 26.